किंवा वैयक्तिक आयुष्य हे फक्त मुलाच्या अवतीभोवती आता फिरतं.
हां. त्याच्या पसंतीनुसार सगळं तुम्ही
बस बस, बाकी आमची मर्जी आता संपली. नाही ना, मी आई बोलल्यामुळे मी शनिवार पाळतो, मंगळवार पाळतो, वडिलांनी सोमवार पाळायसाठी म्हणून सोमवार पण पाळतो.
फार हं. बरं. अच्छा.
आणि कार्यकर्त्यांसाठी सतत उपलब्ध असणारा नेता म्हणजे अजितदादा पवार.
बरं.
आणि ते मी स्वतःच्या डोळ्यांनी मी अनुभवलेलं आणि बघितलं. आजूबाजू त्यांचे असंख्य कार्यकर्ते मला सांगतात.
हं. त्या तुमच्या प्रेस कॉन्फरन्स पाहतात का रोजच्या?
फार क्वचित, फार क्वचित.
अरे! असं.
कारण का तिला त्याच्यामध्ये गंधच नाही, तर तिला आवडतच नाही. ती आपल्या म्हणजे आमच्या निमिषला मोठं करण्यामध्ये तिचा पुरा दिवस जातो आणि ती तिच्या विविध कार्यक्रम, आणि ती नॉन पॉलिटिकल मुळात असल्यामुळे तिला त्या विषयात जास्त आकर्षण नाही आणि ते बरं आहे.
बरं. ओके. अच्छा. ओके. बरं, बरं, बरं. तुमच्या प्रेस कॉन्फरन्स <laughs> नाही, पण तुमच्या प्रेस कॉन्फरन्स धडकी भरायची. अरे काय हा माणूस बोलतो हा. काल माझ्याबरोबर अतिशय सकाळी सकाळी अगदी अतिशय व्यवस्थित होते आणि
नाही तर तिला लग्न करताना तिला एक लोकांनी सांगितलं की तू राणेंमध्ये लग्न, राणेच्या कुटुंबामध्ये लग्न करतोय, म्हणजे आमच्या स्वभावाचा तरी तिला अंदाज आता तरी आलेला आहे.
फॅमिलीमध्ये तुम्ही जातात.
आता जवळपास 15 वर्ष व्हायला आली, आता स्वभावाचा अंदाज आलेला आहे.
आलेलं आहे. ओके. बरं झाले. पिक्चर वगैरे तुम्ही पाहता की नाही?
मला पिक्चर बघण्याची फार आवड आहे.
आता आता कोणता केरला स्टोरी सोडून दुसरा कोणता पाहिला तुम्ही?
हा, मी हल्ली तर फक्त केरला स्टोरीच बघितला.
बरं.
त्याच्या अगोदर म्हणजे मला इंग्लिश चित्रपट पण फार आवडतात.
बरं.
मी निमिषला काही इंग्लिश चित्रपट, आता तो फास्ट अँड फ्युरियस 10 असा होणार, तो गाडींसंदर्भात म्हणून त्याला दाखवायला घेऊन गेलो. आता थोडं मुलावर जास्त सेंट्रिक झालेलं आहे.
बरं. सेंट्री असल्यामुळे.
त्याला काय आवडतं, त्याला कुठे जायचं आहे. आता पण आम्ही आता बाहेरगावी जिथे आम्ही जाऊ ते मुलांसाठी आमचं जास्त असतं.
त्याच्या हं. अच्छा.
दिवसभरचा कार्यक्रम किंवा वैयक्तिक आयुष्य हे फक्त मुलाच्या अवतीभोवती आता फिरतं.
हां. त्याच्या पसंतीनुसार सगळं तुम्ही
बस बस, बाकी आमची मर्जी आता संपली.
संपली त्या अर्थानं. आणि जेवणामध्ये काय तुम्हाला आवडतं की अनेकांना रवा पाचक तुम्हाला तसं काही म्हणजे वार, दिवस म्हणजे असं फारसं हं.
मी प्युअर नॉन व्हेजिटेरियन आहे. नाही ना, मी आई बोलल्यामुळे मी शनिवार पाळतो, मंगळवार पाळतो, वडिलांनी सोमवार पाळायसाठी म्हणून सोमवार पण पाळतो.
बरं. अच्छा. अरे म्हणजे उरलेले 4 दिवस
उरलेले 4 दिवस मग जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं मन भरून खातो.
ते नॉन <laughs> बरोबर खाता. तुमच्या म्हणजे भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या टीममध्येच तुम्हाला समजलं जातं. तर इतर पक्षामध्ये असे कोणते नेते आहेत की ते तुम्हाला त्यांची भाषणं आवडतात, त्यांची कामाची स्टाईल आवडते, असे कोणते नेते तुमच्या डोळ्यासमोर आहेत?
बघा, कार्यकर्त्यांसाठी उभं राहणारा आणि कार्यकर्त्यांसाठी सतत उपलब्ध असणारा नेता म्हणजे अजितदादा पवार.
बरं.
आणि ते मी स्वतःच्या डोळ्यांनी मी अनुभवलेलं आणि बघितलं. आजूबाजू त्यांचे असंख्य कार्यकर्ते मला सांगतात.
हं.
भाषणशैली ही राजसाहेबांचीच चांगली, म्हणजे राजसाहेब ज्या पद्धतीने एक विषय समजू शकतात किंवा प्रेझेंट करू शकतात ती बाळासाहेबांची तशीची तशी त्यांनी ते पूर्णच्या पूर्ण त्यांनी शैली उचललेली आहे.
बरं. हं. अडॅप्ट केली, उचलली. ओके.
म्हणून त्याच्यात काय एक विषय नाही.
अच्छा. आणि कामाच्या बाबतीत एक पूरक धडाका.
फ्रँकली तुम्हाला सांगतो, हा राजकीय उत्तर नाही आहे, पण आज मोदी साहेबांच्या एकंदरीत कामाच्या त्यांनी जे काय आज वडील केंद्रीय मंत्री आहेत ते काही जवळून त्यांचे काही विषय आम्हाला सांगतात आणि ह्या वयामध्ये आणि ह्या याच्यामध्ये त्या माणसामध्ये एवढी ऊर्जा आहे, कुठेही मी पॉलिटिकल सांगत नाही, पण ते जेवढा काम करतायत तेवढं अगर आम्ही आमच्या त्या वयामध्ये अगर काम करू शकलो आम्ही, म्हणजे आज आम्ही 40चे आहोत, ते 70चे आहेत, पण 70 मध्ये जेवढं मोदी साहेब काम करतात, जेवढे मिटिंग घेतात, जेवढं एक म्हणजे देशाच्या समर्पित जे त्याला आपण म्हणतो ते जेवढं करतात ना, तेवढं खरंच हॅट्स ऑफ.
हं. हं. हो. बरं. हं. ओके. हं. हो. ओके.